तो एक व्हिडिओ, एक व्हिडिओमुळं धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाते आणि तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणाचा नसून तो पंकजा मुंडे त्यांच्या भगिनी, गोपीनाथ मुंडेंच्या कन्या यांचाच व्हिडिओ येतो. आणि तो व्हिडिओ ज्या वेळेस भगवानगडावरती माग दसरा मेळावा त्यांचा असतो, त्या दसरा मेळाव्यातलाच तो व्हिडिओ आहे. आणि त्या एका व्हिडिओमुळं संपूर्णपणे प्रकरण मुंडेंच्या म्हणजेच धनंजय मुंडेंच्या अंगाशी आलेले. तर तो व्हिडिओ कोणता, त्या व्हिडिओचे काय पडसाद उमटले आणि उद्या त्या व्हिडिओला रेफरन्स म्हणून किंवा पुरावे म्हणून त्या व्हिडिओला घेतलं जाणार का, याच सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आपण तुमच्यासोबत पुढच्या 5 मिनिटांमध्ये चर्चा करणार आहे किंवा त्या विषयावरती बोलणार आहे. तर कुठेही जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, कुठला व्हिडिओ काय कसं हे नंतर आपण पाहूनच घेऊ, म्हणजे नंतर पुढे जाऊन सांगणारच आहे तुम्हाला मी. पण तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो. हे प्रकरण, संतोष देशमुख यांचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजलं, त्याला एकमेव कारण म्हणजे त्यांची केलेली निर्घृण हत्या. सरळ साधा मर्डर केला असता तर इतकं या प्रकरणाला म्हणजे किनारे लागले नसते, परंतु त्यांचा केलेला मर्डर इतका वाईट पद्धतीने केला की त्याच्यामुळं प्रत्येक राजकारण्याला हृदय असतं आणि त्याचं हृदय आतून पिळवटून टाकलं, पिळवटून आलं किंवा हृदयातून पूर्णपणे ओलावं झालं, हे दाखवण्यासाठीचा हा पुढचा एकूणच महाराष्ट्र पेटला, महाराष्ट्र पेटला, महाराष्ट्र पेटत पेटत बिहार सॉरी बीडमध्ये सुद्धा ही सगळी प्रोसेस झाली. त्याच हिवाळी अधिवेशन आलं आणि हिवाळी अधिवेशनात सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर असतील, अशा आमदारांनी धनंजय मुंडेंना आणि त्यांच्या एकूणच टीमला पूर्णपणे धारेवरती धरलं. तर मित्रांनो, आपण सुरुवात केली होती त्या व्हिडिओपासून. तो व्हिडिओ कोणता, तो व्हिडिओ कधी शूट केला गेला, व्हिडिओचा काय अर्थ आहे आणि व्हिडिओमुळे धनंजय मुंडे खरंच अडचणीत येतील का, हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ आहे भगवानगडावरती ज्यावेळेस दसरा मेळावा होता. दसरा मेळावा हा दरवर्षी पंकजा मुंडे ह्या स्वतः घेत होत्या, परंतु यावर्षी मात्र त्यांचं मनोमिलन झालं, दोन भाऊ बहीण एकत्र आले आणि ह्या वेळेच्या दसरा मेळाव्याला खुद्द धनंजय मुंडेंनी सुद्धा हजेरी लावली. आता धनंजय मुंडे आले म्हणजे धनंजय मुंडेंची टीम त्यांच्यासोबत येतच असते. धनंजय मुंडे ज्यावेळेस त्या दसरा मेळाव्याला आले, त्यांनी भाषण केलं, त्यांनी चांगल्या पद्धतीनं भाऊ बहिणीनं लोकांना संबोधित केलं आणि बीडवासियांना एक चांगले दिवस आल्यासारखं झालं, कारण दोन्ही मुंडे बहीण भाऊ जे विरोधात इतके दिवस लढत होते ते एकत्र आले आणि एकत्र आल्यामुळं तालुक्यामध्ये, परळी तालुक्यामध्ये किंवा एकूणच बीड जिल्ह्यामध्ये एक आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. त्याच्यानंतर पुढे जाऊन जर आपण विचार केला तर पंकजा मुंडेंच्या भाषणावेळी त्यांनी त्या व्हिडिओचा म्हणजे ते एकूण सगळ्यांची ओळख करून देत होते. त्याच्यामध्ये जितके पण लोक त्या ठिकाणी आले होते त्या सगळ्यांची ते ओळख करून देत होते. त्यामध्ये त्यांनी एक ओळख करून दिली ती वाल्मिक कराड यांची.
वाल्मिक कराड यांची ओळख त्यांनी अशा पद्धतीनं करून दिली की त्या पद्धतीनं वाल्मिक कराडांची ओळख करून देणं आज ते धनंजय मुंडेंच्या अंगाशी येण्यासारखं झालेलं आहे. काय बोलल्या पंकजा मुंडे त्यावेळेस? तर पंकजा मुंडे हे बोलल्या की धनंजय मुंडेंचं पान देखील ज्यांच्याशिवाय हलत नाही ते वाल्मिक कराड. धनंजय मुंडेंचं पान देखील ज्यांच्याशिवाय हलत नाही ते वाल्मिक कराड. हा वाल्मिक कराडांची ओळख करून देताना धनंजय मुंडेंनाही त्यावेळेस छान वाटलं, वाल्मिक कराडांनाही छान वाटलं, पंकजा मुंडेंनाही छान वाटलं. त्यांना काय माहिती पुढे जाऊन इतका विषय वाढणार आहे, महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या रिलेशनबद्दल इतकं लोकांमध्ये बोललं जाणार आहे. परंतु तो एक व्हिडिओ आज सर्वत्र व्हायरल होताना दिसतोय, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे बोलतायत की धनंजय मुंडेंचं पान सुद्धा ज्यांच्याशिवाय हलत नाही ते वाल्मिक कराड, आणि ते कुठे बसले त्यांना उभं करा, वाल्मिक अण्णा असं त्यांना संबोधलं गेलं आणि वाल्मिक कराड यांचा त्या ठिकाणी चांगला सत्कार, चांगलं त्यांचं मान, हे म्हणजे जे काय पाहुणचार असतो तो केला. पण आता त्या व्हिडिओची आत्ता का चर्चा? कारण जसा संतोष देशमुखांच्या खुन्याच्या पर्यंत हा जो प्रवास चालू आहे त्याच्यामध्ये शेवटला नाव आहे मास्टर माइंड म्हणून ते वाल्मिक कराडांचं. आणि वाल्मिक कराड हा कोणाचा माणूस आहे तर धनंजय मुंडेंचा. आता पुरावा काय तर तो व्हिडिओ. पर त्या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडेंबाबतीत ज्यावेळेस पंकजा मुंडे बोलल्या त्यावेळेस धनंजय मुंडेंनी आक्षेप घेतलाय का की असं काही नाही, मी माझा स्वतंत्र आहे, मी माझा वैयक्तिक, माझा आणि वाल्मिक अण्णाचा संबंध नाही? अजिबात नाही. हे न घेतल्यामुळं ते रेफरन्स म्हणून किंवा तो आता पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. त्या एका व्हिडिओमुळं धनंजय मुंडेंना हे नाकारता येणार नाही की वाल्मिक कराडांशी माझा संबंध नाही. ते नाकारणं देखील नाही, त्यांनी आधीच सांगितलेले माझ्या जवळचे आहेत तर आहे, तुम्हाला SIT नेमायची तर नेमा. पण तो एक व्हिडिओ जर प्रसारित नसता झाला तर कदाचित रेफरन्स म्हणून धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडांचा तात्पुरता संबंध तरी त्यांनी तोडला असता, कारण मंत्रिपदाचा विषय होता. परंतु त्या व्हिडिओमुळं असा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओ नंतर आत्ता सध्या प्रत्येक विरोधक हे तो व्हिडिओ दाखवतायत आणि धनंजय मुंडेंवरती ते टीका करतायत. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद धोक्यात आलेलं आहे, धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर धोक्यात आलेलं आहे. असं जरी म्हटलं असलं तरी ते सुद्धा मुंडे आहेत, त्यांचं सुद्धा वर्चस्व आहे आणि ते ते टिकून ठेवतील न ठेवतील तो पुढचा भाग. परंतु सांगण्याचा विषय एवढाच होता की तो एक जर व्हिडिओ नसता तर आता धनंजय मुंडे काहीतरी वेगळं पण दाखवून त्यातून बाहेर सुद्धा सही सलामत पडले असते. पण तो एक व्हिडिओ, त्या व्हिडिओचं पुढे जाऊन असं होणार आहे हे ना पंकजा मुंडेंना माहीत होतं, ना धनंजय मुंडेंना माहीत होतं, ना वाल्मिक कराडांना माहीत होतं. त्याच्यामुळं हा व्हिडिओ रेफरन्स म्हणून किंवा पुरावा म्हणून या ठिकाणी वापरला जाऊ शकतो. तुमचं काय मत आहे? त्या व्हिडिओमुळे खरंच गदारोळ होईल का, हे प्रकरण मिटल का, ह्या प्रकरणावरती पडदा टाकला जाईल? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.